जिल्हा प्राथमिक शाळा बोरसर येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की वैजापूर तालुक्यातील बोरसर येथे जिल्हा प्राथमिक शाळा सर्व माता पालकांनी शिक्षक यांनी एकत्रित येऊन हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास पालकांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमानिमित्ताने विविध मनोरंजन खेळ आयोजित केले होते. त्यामध्ये लिंबू चमचा, सुईत दोरा ओवणे, संगीत खुर्ची तसेच पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यामध्ये विजेता व उपविजेता महिलांना सदैव ज्ञानाचा दिवा तेवत ठेवणारा नंदादीप व ज्ञानरूपी सुगंध पसरवणारे अगरबत्ती स्टँड गिफ्ट म्हणून देण्यात आले आहे. त्याचबरोबर पाककला विजेत्यांना पोळी डबा व ॲपे पात्र देण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे तथा परीक्षक म्हणून केंद्रातील Misal madam, Ahire madam, Walunjkar madam, Garad sir तर मार्गदर्शक म्हणून वाठोरे सर होते. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिलांना झेंडे मॅडम यांनी वाण म्हणून वही व पेन यांचे वाटप करण्यात आले होते. पालक व शिक्षकांमध्ये विद्यार्थ्यांबाबतीत हितगुज करून या कार्यक्रमांची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक Sonawane sir, Naik sir, Sawant sir, Zende madam व या कार्यक्रमाला परिश्रम घेणारे ठाकरे मामा व शाळा व्यवस्थापन समिती यांनी अतिशय परिश्रम घेतले व पालक वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होता.